इतकंच नव्हे तर पुणा युनिव्हर्सिटीचं गोल्ड मेडल त्यांनी प्राप्त केलं आणि ते गोल्ड मेडल प्राप्त केल्यानंतर शासनानं, आपण ऐकून आहात केम्ब्रिज विद्यापीठ, याला आठशे वर्षाची परंपरा आहे, अशा विद्यापीठामध्ये त्यांना शंभर टक्के स्कॉलरशिपवरती त्यांचं एल एल एमचं शिक्षण केम्ब्रिज विद्यापीठामध्ये झालं. ही इतकी मोठी त्यांची आज जी स्वतःची झेप आहे, तुम्हा आम्हाला माहिती आहे. त्यांचे वडील आमदार होते, परंतु आमदार जरी असले तरी आज हे जे कर्तृत्व आहे हे संजयराव काळे, संजयराव साहेबांनी स्वतःच्या बुद्धिमत्तेच्या जोरावरती ही अचिव्हमेंट केलेली आहे. आणि आज ते त्यांनी काही दिवस हायकोर्टात पण प्रॅक्टिस केली, नंतर तालुक्यामध्ये माझं योगदान पाहिजे. आज ते तालुक्यामधली कृषी उत्पन्न बाजार समिती जिची अडीचशे साठ कोटीची उलाढाल पंधराशे कोटीवरती दहा पंधरा वर्षामध्ये नेलेली आहे. एक आदर्श असं पुणे विद्यापीठाचं शिवछत्रपती महाविद्यालय ते आज उत्कृष्ट वर्ष चालवतात की त्याला नॅकचं ए ॲक्रेडिटेशन आहे. असं सहकारातलं एक मोठं काम आणि आपल्या ठिकाणी झाकलं गेलेलं मानकं म्हणत तालुक्यातलं तर वावगं होणार नाही, असं एक उत्तुंग नेतृत्व आम्ही ज्या वेळेला हा पुरस्कार कोणाला द्यायचा अशी चर्चा झाली त्यावेळेला हे नाव पुढं आलं आणि आम्ही त्यांना आजच्या ह्या पुरस्कारानं सन्मानित करीत आहोत. हा बँकेच्या दृष्टीने मानाचा आणि महत्त्वाचा क्षण आहे. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आणि आपणा सर्वांना एक आनंदाची गोष्ट म्हणजे पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशन यांच्या वतीनं आत्ताच थोड्या वेळापूर्वी आपल्या लाला अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेला झिरो टक्के एन पी ए राखल्याबद्दल पुणे या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेलं आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी अभिनंदन. पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशन पुणे या ठिकाणी आपल्या बँकेचे वसुली अधिकारी आदरणीय पदाडे साहेब आणि सर्व टीम या ठिकाणी पुरस्कार घेतलेला आहे. सर्व सभासदांच्या वतीने सर्वांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद.